नमस्कार मित्रांनो, आपण पाहताय Kartik Poultry Farm. तर मित्रांनो, आज आपला पक्षी हा 2 महिन्याचा कंप्लीट झाला आहे, म्हणजे 60 दिवसाचा होऊन गेला आपला पक्षी. तर मित्रांनो, आपली मादी ही 700-800 ते 900 ग्रॅमच्या आसपास आहे आणि नर हा सरासरी 1 किलोचा आहे मित्रांनो. काही 1050-1100 ग्रॅमचा पण आहेत. तर मित्रांनो, आपली विक्री चालू आहे आणि बॅच नंबर 32मधला हा जवळजवळ एक 400 नग शिल्लक आहे मित्रांनो आणि विक्री चालू आहे. कोणाला पाहिजे असेल तर आपण स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, जरूर संपर्क करावा. तर मित्रांनो, कावेरी कोंबडी अंड्यासाठी एकदम खास आहे आणि सतत अंडे देणारी कोंबडी आहे आणि मांसासाठी म्हणजे खाण्यासाठी सुद्धा चविष्ट आहे मित्रांनो. तर पहा, कोणाला पाहिजे असेल तर संपर्क करा. आपण कोंबडी आत्ता सध्याला 200 रुपये नगाप्रमाणे देतो आणि कोंबडा 300 रुपये नगाप्रमाणे विक्री चालू आहे. आपण किलोवर देत नाही आणि आपली डिलिव्हरी आपण कुठेही करीत नाही. ज्यांना कोणाला पाहिजे असेल त्यांनी शेडवर येऊन, फार्मवर येऊन कोंबड्या घेऊन जावा. तर मित्रांनो, चला, कोणाला पाहिजे असेल तर संपर्क करावा लवकर. एकदम फ्रेश माल आहे मित्रांनो आणि असेच आपले व्हिडिओ पाहण्यासाठी, नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या Kartik Poultry Farmला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.